जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखीचे देहूतून प्रस्थान. देहू पुणे. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी देहू ते पंढरपूर आषाढी वारीचे आज देहूतून हजारो वारकऱ्यांच्या सानिध्यात भक्तिमय वातावरणात रिमझिम पावसात तुकाराम तुकाराम तुकारामच्या जयघोषणात पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पालखीचे हे 340वे वर्षे आणि 2 ते 3 दिवसापासून देहू नगरी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली होती. पालखीसोबत पंढरपूरकडे जाण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक व सीमावर्ती भागातून लाखो वारकरी, लहान तरुण, वृद्ध, पुरुष, महिला भजन कीर्तन करत ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता प्रतिवर्षी निरंतर जात असतात. या वारीचे हे अद्भुत रहस्य आहे जे पुण्यवंतांना प्राप्त होत असे म्हणतात. रामकृष्ण हरी. अजिंक्य महाराष्ट्रांसोबत प्रतिनिधी हंसराज पाटील, देहू, पुणे.